JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
यंदाच्या IPL हंगामातील खेळल्या गेलेल्या 63व्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं दिल्ली कॅपिटल्सचा 59 धावांना पराभव केला. यांसह मुंबई प्लेऑफमध्ये आपलं स्थान निश्चित केलंय, तर दिल्लीचा संघ प्लेऑफमधून बाहेर पडलाय. या सामन्यात मुंबईनं प्रथम खेळताना 180 धावा केल्या. मुंबईच्या शेवटच्या दोन षटकात 48 धावा जोडून धावांचा डोंगर उभारला होता. त्याच्या प्रतिउत्तरात दिल्लीला फक्त 121 धावाच करू शकला. गुजरात टायटन्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्स नंतर आता मुंबई आता प्लेऑफमध्ये जाणारा चौथा संघ बनलाय. दिल्ली कॅपिटल्सला 181 धावांचं लक्ष्य मिळालं होतं, ज्याच्या प्रत्युत्तरात त्यांची सुरुवात खूपच खराब होती, कारण 27 धावसंख्येपर्यंत दिल्लीनं तिन्ही टॉप ऑर्डर फलंदाज गमावले होते. KL राहुलनं सलामी देताना फक्त 11 धावा काढला. याचवेळी फाफ ड्युप्लेसी आणि अभिषेक पोरेल या दोघांनीही प्रत्येक 6 धावा काढल्या. विप्रज निगम आणि समीर रिझवी यांची भागीदारी नुकतीच भरभराटीस आली होती. त्यानंतर विप्रज 20 धावा करून बाद झाला. 65 धावांपर्यंत दिल्लीचा अर्धा संघ पॅव्हेलियनमध्ये परतला होता. ट्रिस्टन स्टब्स आणि आशुतोष शर्मासारखे फिनिशर देखील या सामन्यात अपयशी ठरले. समीर रिझवी एका टोकापासून खंबीरपणे उभे राहिले आणि दबावाखाली 39 धावांची महत्त्वपूर्ण खेळी खेळली, परंतु त्यांना संघाला विजय मिळवून देता आला नाही. दिल्लीनं एका वेळी 5 विकेट्स गमावून 103 धावा केल्या होत्या, परंतु पुढील 18 धावांमध्ये त्यांनी शेवटचे 5 विकेट्सही गमावले. दिल्लीची स्थिती इतकी वाईट होती की त्यांचे 11पैकी 7 फलंदाज धावांच्या बाबतीत दुहेरी आकडाही गाठू शकले नाहीत. मुंबई इंडियन्सकडून मिचेल सँटनर आणि जसप्रीत बुमराहनं दिल्लीच्या फलंदाजांवर कहर केला. एकीकडे सँटनरनं 4 षटकात फक्त 11 धावा घेत 3 विकेट्स घेतल्या. दुसरीकडे बुमराहनं 3.2 षटकात फक्त 12 धावा देत 3 विकेट्स घेतल्या. त्याच्याशिवाय Trent Boult, Deepak Chahar, Will Jacks आणि कर्ण शर्मा यांनी प्रत्येकी एक एक विकेट घेतली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.